आज नवनाथ बन यांनी प्रश्न विचारला, कालच्या सामन्यात संजय राऊत साहेब किती हरले? नवनाथ बन साहेब, कालच्या सामन्याला विरोध करून माननीय ठाकरे साहेब आणि माननीय राऊत साहेब 140 कोटी जनतेचे मन जिंकले. पण हाच सामना आयोजित करून भारतीय जनता पक्ष किती कोटी जनतेचे मन हरला, हे जर बन साहेब तुम्ही आम्हाला माहिती घेऊन सांगितलं तर फार बरं होईल. अहो, संपूर्ण देशात पहलगाम हल्ल्याच्या प्रती हळहळ व्यक्त होत असताना, निष्पाप आया बहिणींचे कुंकू पुसल्या गेल्यानंतर तरीही भारत पाकिस्तान सामना का खेळला जातोय, हा संपूर्ण देश तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर खरं तर आम्हाला वाटलं निलेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजीनामा देतील, परंतु त्याच राणेंपासून तर नवनाथ बन यांच्यापर्यंत ठाकरे तेव्हा लंडनला होते, ठाकरे तेव्हा लंडनला होते हा प्रश्न विचारतात. तुम्हाला उठताना बसताना सगळीकडे फक्त ठाकरेच दिसतात का? अहो बन साहेब, आमच्या ठाकरे साहेबांना कदाचित नसेल माहिती की 56 इंचाची छाती आतून इतकी पोकळ आहे की देशाच्या अत्यंत निष्पाप लोकांना ते संरक्षण देऊ शकत नाही. त्यांना नसेल माहिती की 56 इंचाची छाती देशात राज्य करत असताना त्यांच्या राज्यात जनतेच्या छातीत गोळ्या घातल्या जातील. अहो, त्यांना नसेल माहिती की गृहमंत्री ज्यांच्या राज्यात पक्ष फोडल्यानंतर आमदार खासदारांना पोलिसांची सुरक्षा मिळते, परंतु निष्पाप पर्यटकांना मात्र सुरक्षा मिळू शकत नाही. नसेल माहिती बन साहेब. अहो, ठाकरे लंडनला होते हे विचारण्यापेक्षा कालच्या सामन्याच्या वेळी जय शाह अमेरिकेत होते का याचा तपास करा. आम्ही ऐकलं काल सामना चालू असताना जय शाह अमेरिकेत होते. बन साहेब, ही तीच अमेरिका बरं का, ज्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी एक्सवर पोस्ट टाकत भारत पाकिस्तान युद्ध थांबला आहे असं जाहीर केलं आणि ते एक्सवरच्या पोस्ट पाहिल्यानंतरच पंतप्रधानांपासून तर नवनाथ बन तुमच्यापर्यंत त्यांनीच खरं तर ही माहिती दिली. बन साहेब, त्याच अमेरिकेत काल जय शाह होते असं आम्ही ऐकलं. कृपया माहिती घेऊन तुम्ही आम्हाला सांगितलं तर फार म्हणजे फारच बरं होईल. अहो, ठाकरे लंडनला होते हे विचारण्यापेक्षा जय शाह आधी कुठे होते कालच्या सामन्यावेळी ही माहिती तुम्ही घेतली असती, मग बोलला असतात तर जास्त बरं झालं असतं. अहो, ठाकरे साहेब पहलगाम हल्ल्याच्या पहिलेच लंडनला गेले होते, परंतु पहलगाम हल्ला झाल्यानंतर मोदींच्या राज्यात म्हणे मोदींचं राज्य चालू असताना पर्यटक सुरक्षित नाही म्हणून तुमच्या पक्षातले अनेक मंत्री, शिंदेच्या पक्षातले अनेक मंत्री पहलगाम हल्ल्यानंतर परदेशात फिरायला गेले असं आम्ही ऐकलं. हे खरं आहे की खोटं आहे? मी तर ऐकलं काल नवनाथ बन तुम्ही म्हणे दिवसभर डोनाल्ड ट्रम्प यांच्या एक्सच्या अकाउंटकडे डोळे लावून पाहत बसला होतात. कदाचित हा सामना थांबतो की चालतो हे तुम्हाला त्यांच्याकडनं आधी कळेल असं वाटलं होतं. खरं तर कालचा क्रिकेट झाल्यानंतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंच्या हातात हात घेतला नाही, हस्त आंदोलन केलं नाही. अहो, त्यांना लाज वाटते, पण बन साहेब तुमच्या पक्षाला काही मात्र वाटत नाही. राऊत साहेब किती हारले, ठाकरे किती हारले? अहो, राऊत साहेब, ठाकरे साहेब प्रचंड लोकांचे मन जिंकले. तुम्ही किती हारलात हे पहा. तुम्ही असेच हरत राहा आणि हो, आमचा भारत देश असाच जिंकत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.